Audio Jungle.
महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तिरोडा गोरेगाव विधानसभेचे उमेदवार रविकांत बोपचे यांची भव्य रॅली भाजपच्या बालेकिल्ल्यात शरद पवार गटाचे शक्ती प्रदर्शन. गोंदिया गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्र हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मागील तीन निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार निवडून आलेले आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपच्या समोर रविकांत बोपचे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने निवडणूक लढत आहेत. प्रचाराला काहीच तास शिल्लक राहिलेले आहे. प्रत्येक उमेदवार शक्ती प्रदर्शन करत आहे. अशातच रविकांत बोपचे यांनी आज गोरेगाव येथे भव्य रॅली काढत शक्ती प्रदर्शन केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार रविकांत बोपचे यांनी आज रविवारी विशाल रॅली शहरात काढून मोठा शक्ती प्रदर्शन केला. या रॅलीमुळे विरोधकांचे चांगले धाबे दणाणले आहे. या रॅलीत महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिलीप चव्हाण, दिव्य नगरी न्यूज, गोंदिया.
असं आहे, या निवडणुकीच्या प्रचाराच्या सुरुवातीपासूनच ही निवडणूक जणू काही मी नाही, पूर्ण जनता लढते आहे अशा प्रकारचं वातावरण तुम्ही माझ्या परिवर्तन जन आशीर्वाद यात्रेमध्ये बघितलं असेल आणि तो अजूनही कायम आहे. आता लोकांना खरं तर परिवर्तन हवं आहे. लोकांना फक्त फोकणारबाजी करणारा नेता नको आहे, जो पक्षाच्या नावावर निवडून येणारा नेता नको आहे. लोकांना जनतेत राहून काम करणारा नेता हवा आहे आणि त्याचं हे चित्र दिसतो आहे. लोकांना आता नवीन चेहरा पाहिजे. दहा वर्ष सभापतीचे, दहा वर्ष आमदारकीचे अशा प्रकारचा कार्यकाळ हा माननीय आमदार साहेबांचा झालेला आहे. त्यामुळे लोकांना परिवर्तन आहे. ते लोक खूप म्हणजे गैरपसरव समज पसरवण्याचा प्रयत्न जरूर करून राहिले आहे मतदारसंघामध्ये माझ्याविषयी चुकीचे व्हिडिओ, ऑडिओ क्लिप टाकून हे म्हणा किंवा गुड्डू बाबूचे चुनाव के बाद नागपूर चला जाएगा, वो यहाँ नहीं रहेगा, अशा प्रकारचे खोटे आरोप लावून हे लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करतात. याचा अर्थ असा आहे की त्यांनी आपली आता हार मानलेली आहे. कारण की जेव्हा एखाद्या वेळेला आपला प्रचार हा चुकीच्या मार्गावर जातो तेव्हा समजून जायचं की समोर चला आता याची धासधूस भरलेली आहे आणि निवडणूक आपण नक्की जिंकणार आहे. मला या प्रकारे जनतेचा मला कौल दिसतो आहे. एक किमान वीस ते पंचवीस हजार मतांनी निवडणूक आपण जिंकवायला पाहिजे.
तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील समस्त सुज्ञ, सुजाण आणि सुशिक्षित मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस नोव्हेंबरला मतदान.